प्रियांनो, नामी ही आपला पती आणि मुलांसोबत गेली. तिच्या पतीने जेव्हा एक अयोग्य निर्णय घेतला तेव्हा नामी तिच्या पतीच्या निर्णयाशी सहमत झाली व तीही त्याच्यासोबत गेली. तिने स्वतः निर्णय घेतलेला नव्हता, तो निर्णय पतीने घेतलेला होता. निर्णय घेतलेल्या त्या पतीसोबत जेव्हा ती गेली, आज तिने आपल्या पतीला गमावून, आपल्या दोनही मुलांना गमावून त्या तिघांपेक्षाही अधिक दुःख तिने भोगलं. चुकीच्या निर्णयामध्ये चालणाऱ्या पतीच्या मागे ती उभी राहिल्यामुळे प्रियांनो तिने अधिक दुःख भोगलं. यातून आपण काय शिकत आहोत? नामीच्या जीवनामधून आपल्याला काय शिकण्यास मिळत आहे? कृपया ऐका. प्रियांनो, ऑफिसमधील तुमचा सहकारी जो तुमच्यासोबत काम करतो, समजा त्याने मिठाई आणून तो सर्वांना वाटू लागला तर तुम्ही विचाराल, हे कशासाठी? ही मिठाई कशासाठी आहे? मी कार विकत घेतली आहे. अरे वा, कार विकत घेतली का? खूपच छान. व तुम्ही ते स्वीट घेता, तुम्ही देखील विकत घेऊ शकता, असा सल्ला तो तुम्हाला देतो. नाही नाही, माझी तेवढी परिस्थिती नाही. अहो काही अवघड नाही, लगेच तुम्हाला लोन मिळतं. मग फुकटचा सल्ला. नाही, नको नको, मी लोन घेणार नाही, ऑलरेडी मुलांच्या शिक्षणासाठी लोन घेतलं आहे. अहो हे काय, या दिवसांमध्ये जर कार नसेल तर कसं? एवढं चांगलं आयुष्य जगत आहात, एवढी मोठी नोकरी तुम्ही करता, पण कारशिवाय तुम्ही बाहेर फिरायला जाता, पत्नीला आणि तुमच्या मुलांना असं ऑटोमध्ये घेऊन जाणं काय चांगलं दिसतं? एक कार पाहिजे. खरंच का? अहो खरं आहे, कार जर नसेल तर या दिवसामध्ये खरं कुणी इज्जत देतच नाही. कार मिळाली नाही तर इज्जत मिळत नाही. कार नसेल तर मनुष्य जगणार नाही का? मग घरी येऊन पत्नीला सांगता, मी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. अहो मला रात्रीच स्वप्न पडलेलं होतं की आपण कार विकत घेतली. महान पत्नीचे महान महान स्वप्न. मला रात्रीच स्वप्न पडलं होतं. मी स्वप्नात पाहिलं आपण खूप सुंदर कार विकत घेतली, ती घरासमोरच लावली होती. घरासमोर नाही तर बेडरूममध्ये ठेवणार का कार? सांगा जरा. अहो ऐका, विकत घ्यायची तर घ्या, पण त्या शेजाऱ्यांपेक्षा चांगलं, या यांच्यापेक्षा व त्या समोरच्यांपेक्षा व आपल्या गल्लीतील जितकेही लोक आहेत ना त्या सर्वांच्या कारपेक्षा आपली कार चांगलीच असली पाहिजे. पैसे जास्त लागले तरी हरकत नाही, पण आपण अजिबात कोणासमोर कमी पडायचं नाही, अजिबात कमीपणा घ्यायचा नाही. आणि सांगा, आज घ्यायची आहे की मग उद्या घ्यायची आहे?
अगं काय बोलतेस, लोन कुठून मिळेल? कसं नाही मिळणार? लोन पाहिजे का, लोन पाहिजे का असं म्हणून कितीतरी लोक आपल्याला फोन करत आहेत. पाहिजे तर हे फोन नंबर तुम्ही ठेवा असं म्हणून सगळे नंबर, जितके नंबर तिच्याकडे असतात ते आपल्या पतीला देऊन टाकते. प्रियांनो, किती चांगल्या सहकारी आहे. अशा प्रकारचे हे सल्ले ऐकूनच अनेक जण बर्बाद होत आहेत. बिचारा तो भोळा पती, पत्नीने त्याच्या हो मध्ये हो मिळवलेला आहे, यामुळे लगेचच तो लोन अप्लाय करण्यासाठी निघून जाऊ लागतो. 30,000 रुपये पगार मिळतो, अगोदरच लोनचे हप्ते कट होत आहे, आता पुन्हा लोन घेतलं आहे, आता 12,000 रुपये पगार हातात पडतो. मग त्या कारमध्ये आठवड्यातून एकदा किंवा 2 आठवड्यातून केवळ एकदा आपल्या पत्नीला आणि 2 मुलांना घेऊन 1 तास किंवा 2 तासामध्ये अशी चक्कर मारतो आणि परत येतो. परंतु आता ऐका, पूर्ण महिनाभर त्याच्या हातात आता 1 रुपया देखील शिल्लक राहत नाही. तहान लागली तर बाटलीभर पाणी देखील विकत घेऊन पिऊ शकत नाही. जर भूक लागली तर एखाद्या मेसमध्ये जाऊन जेवण करण्यासाठी देखील त्याच्या खिशामध्ये काही पैसे राहत नाहीत. आठवड्यातून केवळ 1 तास किंवा 2 तास कारमध्ये फिरण्याच्या त्या थोड्याशा सुखाकरिता तो वेडा पूर्ण महिना अगदी टंचाईमध्ये जगतो. पूर्ण महिनाभर पैशांची अडचण पडत असल्यामुळे तो दुःखी होत असतो. काय खरेदी करून? ती कार खरेदी करून. त्या कारने त्याला सुख दिलं का? ती कार त्याला आता आनंद देईल का? नाही. पण कार असलेलं चांगलं आहे. कशासाठी पाहिजे ती कार सांगा? याने कोणाला चांगलं वाटेल सांगा. हा, पण सर्व पाहतात ना. हा, सर्व पाहतात तेव्हा हा आमच्या घरासमोर कार असेल तर अरे वा, यांनी कार विकत घेतली आहे. अशा प्रकारे ते वा कार विकत घेतली आहे. केवळ एवढ्या एका वाक्यासाठी तुम्ही महिनाभर उपाशी राहणार? केवळ हे एक वाक्य ऐकण्यासाठी तुम्ही महिनाभर अतिशय गरिबीमध्ये जीवन जगणार? संपूर्ण महिनाभर मुलांना पोटभर जेवण न देता, त्यांची स्कूल फी, त्यांची कॉलेज फी तुम्ही न भरता त्यापासून पळत राहणार का? प्रियांनो, कितीतरी असे भाऊ माझ्याकडे येऊन रडत असतात, ब्रदर स्वतःचं घर घेऊन आम्ही फसलो आहोत. माझ्यासोबत काम करणारे आमचे कलीग बोलले की तुम्हाला देखील एक चांगलं घर असलं पाहिजे. आम्ही त्या तिकडच्या ठिकाणी फ्लॅट बुक केला आहे. जर याच आठवड्यात घेतला तर 70 लाखांचा फ्लॅट केवळ 60 लाखाला मिळणार आहे. जर पुढच्या आठवडी घेऊ तर तो 70 लाखाला पडेल. आमच्यासोबत तू देखील घे. प्रियांनो, त्यांचा पगार किती आहे, कमाई किती आहे, किती शिल्लक राहतं? घरी जाऊन हे पत्नीला सांगतात, अगं माझे मित्र मला सांगत होते त्यांनी कुठेतरी फ्लॅट बुक केला आहे, जर आपण याच आठवड्यात घेतला तर आपल्याला 10 लाखांनी कमी पडेल. अहो हो ना, मी खूप अगोदरच तुम्हाला हे सांगू इच्छित होते, पण आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे बोलू शकले नाही. पण ही संधी तुम्ही जाऊ देऊ नका हा. आणि हा काही झालं तरी घ्या, पाहिजे तर स्वतःला विकून घ्या, एवढंच ना. तुम्ही गेले तरी काही नाही, मला तेवढं घर मिळेल. तुम्ही पाहिजे तर स्वतःला विकून टाका, पण तेवढं घर मात्र मला घेऊन द्या.
हे कसे सल्ले आहेत प्रियांनो? पती जर एखादा अयोग्य निर्णय घेत आहे आणि त्याची पत्नी जर त्या निर्णयाला त्याच्याशी सहमत होत आहे तर पुढे चालून ऐका प्रिय बहिणींनो, प्रिय सिस्टर्स, त्यात तुमचीच हानी होणार आहे. कारण तुमचा पती कामासाठी कामाच्या जागेवरती जाईल किंवा कॅम्पसाठी जाईल, पण कर्ज देणारे तुमच्याकडे येऊन तुम्हाला मागू लागतील. ते कर्ज देणारे वसुलीसाठी केवळ दारावर येणार नाही, तर ते तुमच्या तोंडावरती अपशब्द बोलतील. कर्ज घेणारे तर तुमचे पती असतील, पण त्या घरामध्ये तर तुम्ही राहताल. मग कोणी येऊन जर दरवाजा वाजवला तर भीती वाटू लागेल, कोण आला असेल, कोण आला असेल, आता कोण आला असेल. दरवाजा उघडण्याची ही भीती, ज्यांनी कर्ज दिलं आहे त्यांना तोंड देण्याची भीती, जी लबाडी आम्ही केली आहे ती बाहेर पडण्याची आता भीती. प्रियांनो, नामीने स्वतः निर्णय घेतला नाही, परंतु पतीच्या अयोग्य निर्णयाशी ती सहमत झाल्यामुळे तिलाच दुःख सोसावं लागलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, गरजेचं नाही की तुम्ही स्वतः चूक करावी. केवळ चूक करणाऱ्यांसोबत तुम्ही उभे राहा, बस. त्याची किंमत तुम्हाला निश्चित भोगावीच लागेल. प्रिय बहिणींनो, तुम्हाला चूक करण्याची गरज नाही, तुम्हाला पाप करण्याची गरज नाही. जो पाप करत आहे त्याच्यासोबत तुमचं जाणं पुरेसं आहे. तुमचे विचार देखील त्यांच्यासारखेच बनतील. तुम्हाला दारू पिण्याची गरज नाही, पण केवळ पिणाऱ्या मित्रांसोबत जाणं पुरेसं आहे. एक ना एक दिवस तुम्ही देखील दारुडे बनून जाल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही पवित्र जीवन जगू इच्छित आहात का? तर ऐका, तुम्ही पवित्र जीवन जगू नये यासाठी तो सैतान पापी मित्रांना तुम्हाकडे घेऊन येईल. विपरीत विचारांच्या लोकांना तुम्हाकडे तो आणेल. तुम्ही शांतीने जीवन जगत आहात का? आनंदात जीवन जगत आहात का? तुम्ही बहिणींनो समाधानात राहत आहात का? मग अशा वेळेमध्ये तुमची शेजारीन येऊन बोलेल, अहो हे काय आहे वहिनी, फ्रीज शिवाय कुठे घर घर वाटतं का? अहो वहिनी, घर कुठे सोफ्याशिवाय घर वाटत असतं का? किती वर्ष होऊन गेले हो हैदराबादला येऊन? 22 वर्ष झाले आहेत. अहो हे काय हो वहिनी, आम्हाला येऊन 3च वर्ष झाले, आम्ही स्वतःचं घर घेतलं, पण तुम्हाला 22 वर्ष होऊन देखील भाऊंनी तुम्हाला अजून घर घेऊन दिलं नाही का? अच्छा भाऊ का? कुटुंब विस्कळीत करणारे लोक खूप चांगलं नातं लावत असतात. हां, वहिनी वहिनी बोलत राहतील आणि घरांना बर्बाद करतील. कृपा करून लक्ष द्या, अशा घाणेरड्या लोकांना तुमच्याकडे कधीच येऊ देऊ नका. हे मी का सांगत आहे माहीत आहे? अलीमलेखाने जेव्हा निर्णय घेतला तेव्हा केवळ त्यानेच दुःख भोगलं नाही, तर त्यापेक्षा अधिक दुःख कोणी भोगलं माहीत आहे? ज्यांनी त्याच्या चुकीच्या निर्णयाला सहमती दिली त्यांनी. प्रियांनो, जो अयोग्य निर्णय घेत आहे, अयोग्य मार्गाने चालत आहे आणि जो परमेश्वरापासून दूर चालला आहे, त्या व्यक्तीच्या सोबत राहिल्यामुळे किंवा त्याच्यासोबत पाप केल्यामुळे नामीने आपल्या पतीला गमावलं, दोन्ही पुत्रांना गमावलं व एकटी पडून ती असहाय्य आणि निराधार अशी बनली. पाप हेच करत असतं. एका चुकीच्या व्यक्तीसोबत जर तुम्ही राहाल तर तुम्हाला तुमच्या जीवनात त्याची जी किंमत आहे ती भरावी लागेल. तरुण भावांनो, चुकीच्या मित्रांसोबत फिरू नका.
त्यांच्यासोबत मिळून जगिक वासनेच्या मागे जाऊ नका. कदाचित तुम्ही पीत नसाल, कदाचित वाईट कृत्य करत नसाल, कदाचित तुम्ही भटकत नसाल, परंतु तुम्ही त्यांच्यासोबत गेल्यामुळे तुम्ही देखील अडचणीमध्ये पडाल आणि कित्येकदा तुम्ही त्यांच्यापेक्षा देखील अधिक मोठ्या शिक्षेमधून जाल. प्रियानो, एक भाऊ येऊन माझ्याकडे रडत होता. पास्टर, मला झोप येत नाही, माझे हातपाय कामच करत नाहीत, खाण्याचं मन देखील होत नाही. का? काय झालं? मला भीती वाटत आहे, खूपच भीती वाटत आहे. कशाची भीती आहे? मी सांगू शकत नाही पास्टर. का? काय झालं? एक दिवस माझे मित्र चल फिरण्यासाठी जाऊ असं म्हटल्यावर माझे मित्र आहेत म्हणून मी त्यांच्यासोबत फिरण्यास गेलो आणि पुढे गेल्यावर शेजारीच एक बार होता. चल जाऊ म्हटल्यावर मी म्हटलो मी येणार नाही. अरे बाबा, तू पिऊ नको, केवळ शेजारी बस, फक्त वास घे, आम्ही पित राहू, तू केवळ जवळ बस. हे कसं शक्य होईल सांगा? ते पिता पिता सहज काय करणार? स्टार्टिंग ते करतील आणि एंडिंग याच्याकडून करून घेतील. असंच होईल ना? अशा प्रकारे ते लोक पिले आणि राहिलेली मला पाजली ब्रदर. आणि त्यानंतर मग आणखी एका जागेत जाऊ असं म्हणून ते मला सोबत घेऊन गेले. मी तेथे जाऊन पाहिलं तर तो एक वेश्यांचा अड्डा होता. पास्टर, त्यांनी मला विनाकारण तेथे प्रवृत्त केलं. त्यांनी मला फार बळजबरी केली. मी नशेमध्ये असल्यामुळे नकळतच त्या वेश्यांकडे मी गेलो. पण त्या दिवसापासून आजपर्यंत मला झोप येत नाही. तो हे सर्व सांगत असतानाच त्याच्या हातांना आणि चेहऱ्याला पूर्ण घाम फुटू लागला. घाम का येत आहे असं विचारलं तर भीती वाटत आहे. पास्टर, तेव्हापासून असंच होत आहे. तू काय काम करतोस? IT कंपनीमध्ये नोकरी करतो ब्रदर. त्याने MCA काहीतरी शिक्षण घेतलं होतं. माझं MCA झालेलं आहे पास्टर. मोठ्या IT कंपनीमध्ये काम करतो, परंतु मला झोप येत नाही. का? कशामुळे? त्या दिवसापासून आजपर्यंत मला भीती बसलेली आहे. ती स्त्री एक वेश्या होती. कितीतरी लोक तिच्याकडे येऊन गेलेले असतील. तिला कदाचित एखादा आजार असेल, असू शकतं तो आजार मला लागला असेल, तो आजार मला देखील झाला असेल, मला तो आजार लागला असेल. हा विचार मला असह्य करत आहे ब्रदर. आणि एवढंच नाही, मी आता काम देखील सोडून दिलं आहे. प्रियांनो, तो काम देखील करू शकत नव्हता, तो झोपू शकत नव्हता, अन्न देखील खाऊ शकत नव्हता. तो पापी आहे असं म्हणणार का? नाही प्रियांनो, पण तो पापी लोकांसोबत गेलेला होता. याने त्याचं काय झालं माहीत आहे? ते पीत होते, खात होते, मजा करत होते. पण आता हा मुलगा जो त्यांच्यासोबत गेलेला होता त्याची झोप आणि शांती उडून गेली आणि आता आपल्या मनामध्ये तो दुःख भोगत होता. कृपया लक्ष द्या, पाप एका मनुष्याच्या जीवनात भीती उत्पन्न करत असतं. पाप एका मनुष्याच्या जीवनामधील जे सुख आहे त्याला ते दूर करत असतं, आनंदाला दूर करत असतं, त्याच्या शांतीला दूर करत असतं, समृद्धीला दूर करत असतं. तो थरथर कापत होता.
तेव्हा मी त्याला विचारलं, काय तू आपले पाप कबूल केले आहेस? हो, कबूल केले आहे. प्रभूची क्षमा तू प्राप्त केली आहेस? हो, प्राप्त केली आहे ब्रदर. मग हॉस्पिटलमध्ये जाऊन तपासणी कर. नको पास्टर, हे मला जमणार नाही. का बरं? माहिती नाही पास्टर. जर कधी चुकून रिपोर्टमध्ये जर एड्स निघाला तर मग तर एड्स झाला आहे या विचारात जगणं तर मला अवघड होऊन जाईल. कदाचित झाला असेल हे विचारच मला आता जगू देत नाहीयेत. एड्स झाला असेल या विचारांनीच माझ्या जीवनातील शांती दूर झाली आहे आणि माझी झोप उडालेली आहे. पण जर पास्टर रिपोर्टमध्ये खरोखर मला एड्स आहे निघाला तर मग तर जगणं अवघड होऊन जाईल. प्रियांनो, त्या एका रात्री त्याने जे पाप केलं त्यामुळे तो दररोज नरकाचा अनुभव घेत होता. तो स्वतः होऊन गेला होता का? नाही, तो आपल्या मित्रांमुळे गेलेला होता. नामी स्वतः होऊन एकटीच गेली होती का? नाही, ती आपल्या पतीच्या सोबत गेलेली होती. पण आता ती त्याची किंमत येथे भोगत आहे. स्वतःचं घर पाहिजे, स्वतःची कार पाहिजे, ते शेत विकत घेतलं पाहिजे, ती जमीन खरेदी केली पाहिजे. अशा प्रकारे पती बोलल्यानंतर काही महिला किंवा काही पत्नींनी असं सांगितलं तर पती देखील मागे पुढे काही पाहत नाहीत. जर तुम्ही आत्मिक व्यक्ती आहात तर, परमेश्वराचं भय बाळगणारी स्त्री तुम्ही आहात तर, तुमच्या पतीला बाहेरील त्यांच्या मित्रांनी किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रोत्साहन देऊन हे विकत घ्या, ते घ्या अशा प्रकारचे अयोग्य सल्ले देत असतील तर तुमच्या पतीने घेतलेल्या त्या निर्णयांमुळे उद्या तुमचं आयुष्य अतिशय ओझ्याने व क्लेशांनी भरू शकतं. यामुळे तुमच्या पतीने एक विचार केला तर तुम्ही त्यावर दहा-दहा विचार करा. नको आहो, आपल्याला हे छोटं घर पुरेसं आहे. एवढं कर्ज फिटल्यानंतर, आपली आर्थिक स्थिती थोडी चांगली झाल्यानंतर मग आपण स्वतःच्या घराबद्दल विचार करू. अशा प्रकारे बोलणाऱ्या स्त्रिया आहेत का जरा सांगा? कर्ज असलं तरी. हां, पुढे तुम्ही कर्ज घ्या किंवा काही करा, पण काय करायचं? आपण ते विकत घ्यायचंच आहो. उधारी हो किंवा काही हो, अगोदर ती कार विकत घेऊ. अनावश्यक विनाकारणचं स्टेटस दाखवत चालू नका. ऐपतीपेक्षा मोठे विचार बाळगू नयेत. कोणा दुसऱ्याकडे पाहून तुम्ही देखावा करू पाहाल तर तुम्ही आनंदाला, समाधानाला स्वतःहून गमावून बसाल. हे कधीच विसरू नका. प्रियांनो, त्या दिवशी अलीमलेख ज्या दुष्काळामधून जात होता तो केवळ अन्नाचाच नव्हता, तर कोणता दुष्काळ होता? विश्वासाचा दुष्काळ होता, आत्मिकतेचा दुष्काळ होता. जर त्याच्या जीवनामध्ये आत्मिकता असती तर त्याने एक चांगला निर्णय घेतला असता. जर त्याच्यात विश्वास असता तर त्याने योग्य निर्णय घेतला असता. ऐका, त्या प्रांतात सर्वच लोक दुष्काळातून जात होते, परंतु केवळ एकाच व्यक्तीने अयोग्य निर्णय घेतला. त्याने उतावळी करून निर्णय घेतला. देवाच्या उपस्थितीमधून, देवाच्या लोकांमधून, देवाने निवडलेल्या त्या स्थानामधून दूर जायचं आहे असा चुकीचा निर्णय त्याने घेतला. तो निर्णय घेत असताना पत्नी असणारी नामी कमीत कमी अडवलं पाहिजे होतं, किंवा मग नको आहो, हे आपल्यासाठी चांगलं नाही, तुम्ही माझं ऐका, अशा प्रकारे पतीला तिने काहीतरी करून समजावलं असतं तर या कुटुंबाचा आज नाश झाला नसता. अगं आपण तिकडे गेलो तर चांगलं होईल असं बोलल्याबरोबर लगेच तिने बॅग पॅक केल्या. प्रतिफळ काय मिळालं माहीत आहे? तिने आपल्या पतीला गमावलं, आपल्या दोन्ही मुलांना तिने गमावलं आणि निराधार व एकटी बनली. परंतु प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लक्ष देऊन ऐका. जे लोक विश्वासासह, जे लोक देवावरील भरोशासह, ज्यांनी मारणारा देवच आहे, वाचवणाराही देवच आहे, त्या परमेश्वराला शरण जाऊन या समस्येचा सामना करू. त्या देवाच्या सहाय्याद्वारे या दुष्काळाचा सामना आम्ही करू. या समस्येचं कारण आम्हीच आहोत हे सत्य जाणून घेऊन, आमची चूक जाणून घेऊन परमेश्वराची दया प्राप्त करू. हा विचार करून गावातील अनेकशे लोक त्या दुष्काळामध्ये पळून गेले नाही. त्यांनी स्वतःचा निर्णय घेतला नाही. हा केवळ अन्नधान्याचा दुष्काळ नाही, तर हा आत्मिकतेचा दुष्काळ आहे. या आत्मिकतेच्या दुष्काळात आम्ही स्वतःला सुधारू. देवाच्या चरणापाशी जाऊन आम्ही त्याला विनवणी करून या विचाराने त्या प्रांतामध्ये बरेचसे लोक थांबून राहिले. जे लोक देवाच्या निर्णयावरती निर्भर राहिले, ज्यांनी परमेश्वरच आम्हाला उत्तर देईल असा विश्वास ठेवला व ज्या लोकांनी भले काहीही हो, या कष्टामध्ये, या संकटात देव आम्हावर दया दाखवील, तो दया करीपर्यंत आम्ही येथून हलणार नाही, आमचा विश्वास आम्ही दृढ धरू, या विचाराने जे तेथे थांबले, बायबल आपल्याला सांगतं, परमेश्वराने त्यांचं स्मरण करून देवाने त्या लोकांना अन्न दिलं. परमेश्वराचं गौरव असो. प्रियांनो, केवळ अलीमलेखच बेथलहेम सोडून गेलेला होता, परंतु बाकीचे लोक देवाकडेच पाहत त्यांनी विश्वासाने त्याची वाट पाहिली आणि देवाने त्यांना दर्शन दिलं. प्रिय मातांनो, बहिणींनो, देव तुमच्या विश्वासाकडे पाहत आहेत. प्रिय भावांनो, वडिलांनो, देव तुमचे अश्रू पाहत आहे. देव तुमचे कष्ट पाहत आहे. तुमच्या विश्वासाला देव पाहत आहे. परमेश्वर तुमची प्रार्थना ऐकत आहे. लवकरच तो परमेश्वर तुम्हाला दर्शन देणार आहे. आपल्या विश्वासाला पुढे वाढवत राहा. आपल्या आत्मिकतेला वाढवत चला. आपला भरोसा दृढ धरा. आपली प्रार्थना वाढवत चला. जे त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करणारा देव तो अजिबात नाही. पवित्र परमेश्वरा, जे लोक तुझ्यावर विश्वास ठेवतात, तू किती अद्भुत आणि अलौकिक असे कार्य करू शकतोस.
जे लोक तुझ्यावरती विश्वास ठेवतात, कशा प्रकारे बापा तू त्यांना दर्शन देऊन त्यांना तू दुष्काळापासून सोडवू शकतोस हे आम्ही बायबलमध्ये पाहिलं. तुझ्या लोकांना तू कशा प्रकारे अग्नीच्या भट्टीतून सोडवू शकतोस हे आम्ही बायबलमध्ये पाहिलं आहे. परमेश्वरा, आज अलीमलेखाप्रमाणे आम्ही तुझ्यापासून दूर न जाता कष्टांमध्ये, परीक्षेमध्ये, संकटात असताना, अनेकशा संघर्षात असताना तुझ्या चरणांना आम्ही धरून तुझ्या उत्तराकरिता जे प्रतीक्षा करत आहेत अशांना तू दर्शन दे. जे लोक अश्रूंच्या खोऱ्यांमधून जात आहेत, जे लोक कष्टांच्या समुद्रामध्ये बुडून जाऊन दुःख भोगत आहेत, पण तरीही ते तुझ्यावरती आशा ठेवत आहेत, तुझ्याकडे ते आपली दृष्टी लावत आहेत. तुझ्याशिवाय बापा आम्हाला कोणीही आधार नाही अशी ते तुझ्याकडे विनवणी करत आहेत. अशा प्रत्येकाला बापा तू लवकरच दर्शन दे. तू त्यांना लवकर त्यांच्या अश्रूंना पुसून टाकून, त्यांच्या अपमानांना दूर करून, त्यांच्या निर्भत्सनेच्या ऐवजी गौरवाचं आणि सन्मानाचं जीवन प्रत्येक व्यक्तीला तू बहाल कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.